Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
kashele गावाजवळ पेट्रोल पंपाशेजारी असलेल्या रस्त्यावरील भल्या मोठ्या खड्ड्याने पुन्हा एकदा अपघाताला आमंत्रण दिले असून सुदैवाने मोठी दुर्घटना टळली. खड्डा चुकवण्याच्या प्रयत्नात मोटारसायकल घसरून मागून येणाऱ्या टोयोटा कारला धडकली. प्रसंगावधान राखत कार चालकाने वाहन रस्त्याच्या खाली उतरवले, अन्यथा मोठी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. या घटनेत दोन्ही वाहनचालक किरकोळ जखमी झाले. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे अपघाताची मालिका सुरू असून MSRDCकडून ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. अनेक वेळा तक्रारी, निवेदन व आंदोलनाच्या इशाऱ्यानंतरही दुरुस्तीचे काम सुरू झालेले नाही. त्यामुळे प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मागील महिन्यात सामाजिक कार्यकर्ते उदय पाटील, पत्रकार दिनेश हरपुडे, राजू हरपुडे, सचिन राणे आणि विजय शिंदे यांनी MSRDCचे उपाध्यक्ष अनिलकुमार गायकवाड यांची भेट घेऊन तातडीच्या दुरुस्तीची मागणी केली होती. उपअभियंता अरुण देवकाते यांनी ठेकेदार 15 दिवसात काम पूर्ण करेल असे लेखी आश्वासन दिले होते. मात्र प्रत्यक्षात कामाला सुरुवात अजूनही झालेली नाही. उद्या परवा काम सुरू होईल अशा आश्वासनांनी नागरिकांना फक्त दिलासा दिला जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. आजच्या अपघातानंतर एखाद्याचा बळी गेल्यावरच प्रशासन जागे होणार का, असा संतप्त सवाल उपस्थित होत आहे. 15 फेब्रुवारीपर्यंत रस्त्याची दुरुस्ती न झाल्यास 16 फेब्रुवारी रोजी उपोषणास बसण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला असून प्रशासनाने तातडीने खड्डे बुजवून रस्ता सुरक्षित करावा, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे.